ऐकण्याचा भाग्य मिळालंय. आणि मारुतराय काय म्हणतात? मारुती कसा आहे? हो, हनुमान अत्यंत विश्वासी अनुसरोनी बाणासी आला नंदी ग्रामासी जेथे भरताचा निवास. भरता वैराग्य, मूर्तिमंत वैराग्य असणारा भरताची आणि मारुतराची. हनुमंतरायांना भरताच्या परिसराचं ज्ञानदृष्टीनं वर्णन, ज्ञानदृष्टीनं भरताची भक्ती पाहिली आणि विश्वासानं भरतावर विश्वास ठेवून नंदीग्रामात त्याला ऐका.
भरत श्रीरामाचा निज भक्त, भरते भक्ती उल्हासित आचार्य भक्तीचा भरत, भरते निर्मुक्त चराचर.
बर अ भरत कसा आहे? आचार्य भक्तीचा भरत आहे. ज्यानं पूर्ण समुद्रामध्ये पडलेली टाचणी ज्याला काढण्याची ताकद असती त्याचं नाव आहे आचार्य. ज्याचा मुळापर्यंत जाण्याचा शोध घेण्याचा अत्यंत विश्वासी असणारा निजभक्त रामाचा भरत होता. आणि असा भरताची भेट मारुतरायाला झालेली आहे.
भरते भक्ती विस्तारिली, भरते भक्ती वाढविली, भरते भक्ती प्रकाशिली, भरते पाल्लाळिले निज भक्ते.
अहो भरताना भक्तीचा विस्तार केला, भरताना भक्ती वाढविली, पाल्हाळ केला. जसा एखाद्या लहान बाळाचा आई वडील जशाप्रमाणे त्याला उपजून शिकवून सवरून जसं त्याला मोठं करतात तसं भक्ती अहो भक्तीला ज्ञानेश्वरानं सुद्धा भरताचं या ठिकाणी अनुकरण केलं. कारण ज्ञानेश्वर महाराजानं अहो वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी ज्ञान होय अज्ञानाची ऐसा वरेडी. ज्ञानेश्वर महाराजानं या भक्तीचा वेल लावला आणि त्याचे फळ अजान या ठिकाणी अमृतासारखे लोक भोगत आहेत.
भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा, भरत भक्तीचा ओलावा, भक्तीच्या गावा रिगम भरता.
अहो भरताना भक्ती वाढविली, निज ठेव्यासारखी जतन केली, अनेक प्रकारच्या भक्तीला रंगरूप देऊन आज जो हा पंढरपुरामध्ये सोहळा चाललेला आहे का नाही, त्या भरताच्या या सर्व अट्टहासानं भरताना जशी भक्ती केली त्याप्रमाणे चालू आहे.
भरते सत्य सद्भाव, भरते साचार अनुभव, भरते प्रगट रामराव, सर्वत्र पहाव सर्वासे.
अ भरताना प्रत्यक्ष त्या नंदीग्रामामध्ये राम उभा केला. राम उभा करून भक्तीला प्रचंड असं वैभव निर्माण करून दिलं. चराचरामध्ये भक्ती कशी असते भरताना दाखवली.
भरते पिंगिली भक्ती भरते वाढविली विरक्ती भरते पाहिले निज शांती भूते भोगिते स्वानंद.
भरताना भक्तीच अशी केली. अहो पंचमहाभूत आहेत, एकापेक्षा एक बळी आहे. कारण पृथ्वी पृथ्वीपेक्षा पाणी बलवान आहे, पाण्यापेक्षा वारा बलवान आहे, वाऱ्या वाऱ्यापेक्षा अग्नी बलवान आहे, अग्नीपेक्षा आकाश बलवान आहे.
होय.
इतके एकापेक्षा एक बलवान असताना ते सुद्धा भरताच्या भक्तीच्या तालावर सर्व आपला एकमेकाचा वैर विसर विसरून या ठिकाणी ऐक्यवृत्तीनं नांदत होते. अशी भक्ती भरताने केली.
मलयाद्रीच्या ठाई चंदनाची पैधाणी पायी त्याने डोंगर सर्व हे केला लवला हे चंदना.
अ भक्ती भक्तीचं रूप अहो चंदनाप्रमाणे आहे. जसं मलयद्री चंदन आहे ते सर्व डोंगर चंदन करतय.
होय.
त्या मलयद्रीच्या गुणाप्रमाणे भरताची भक्ती सर्वांना चंदनासारखे या ठिकाणी सर्व भूती समसमान अशी या ठिकाणी झालेली आहे.
नाही आपण तेथे गेला नाही उपडून आणि अंगवात वरुणी गेला तेने गिरी केला चंदना.
चंदनाचा गुण आहे, कारण ज्याला स्पर्श झाला तो शीतळ होतो बरं का. त्या चंदनाचा गुण वारा त्याच्याहून जरी गेलं त्या कुठल्याही प्रकारे चंदन जात नाही, परंतु त्याच्या श्वासानं सर्व त्या भक्तीच्या मार्गानं लोक, हा देह कठीण आहे, परंतु सत्संगाचा परिणाम काय होतोय सत्संगामध्ये ते ऐका.
एक वनस्पतीचा बडीवार चंदन केला डोंगर बघत असे चौफेर सुवास तोर आवरेना.
एका वनस्पतीचा परिवार अवघा डोंगर चंदन, परंतु या सर्व संतांनी चंदनाप्रमाणे झिजले आणि या पृथ्वीवरचे सर्व माणूसरूपी जे झाडं आहेत का नाही त्यांना सुद्धा भक्तिमय मार्गाला लावला, त्यांना चंदनासारखं सर्व सुगंध लोकांना देऊ लागले, ज्ञान निर्माण झालं, सर्व लोकांना कल्याणी कल्याण झालेलं आहे.
माझ्याची हृदय भगवंत तो भगवंत मूर्तिमंत तेने काय नव्हे प्राप्त सौभाग्य संत त्रिजगते.
अहो या त्रिजगतामध्ये संत सगळ्यात उच्च पातळीवर आहे बरं का. अशा संताची भक्तीच्या सानिध्यामध्ये आणि सत्संगामध्ये वा वृद्धी झाली ती भरताच्या सानिध्यामुळे झालेली आहे.
दृष्टी विषय समस्त रामरूपे देखत भरत द्रष्टा दर्शन दर्शन तेत सहज होता रामरूप.
अहो भरताचा गुणच असा होता, जे जे पाहत होता बरं का ते दृष्टीनं राममय त्याला दिसत होतं. अशी भक्ती पाहणारा, पाहणारी क्रिया आणि ज्याला पाहतो ते द्रष्टा, दृष्टी आणि दर्शन हे भरताच्या सानिध्यामध्ये पूर्ण भक्तीमध्ये या ठिकाणी समप्रमाणात दिसत होता.
श्रवणी शब्द पडता त्रिदान शब्दार्थ श्रीराम प्राण श्राव्य श्रावक श्रवण स्वयचित गण होणी ठाके.
भक्ती अशी केली, शब्द कानावर पडल्यानंतर त्या शब्दाचं रूपांतर आकाशामध्ये होत होतं. अहो शब्द ऐकणारा, बोलणारा पूर्ण राममय अवस्थेमध्ये भरताच्या भजनामध्ये झाला, असा महिमा सत्संगाचा.
घ्राणे घेता वास वासा सबाय परेश क्रिये घराता घ्राण समस्त चिदाकासा होणी ठाके.
भरताचा भजन केला, त्याचा सुगंध दरवळू लागला. सुवास घेणारा आणि ऐकणारा आणि सुगंध देणारा सुद्धा राममय अवस्थेमध्ये लुप्त झालेला आहे.
त्वचा घेवो स्पर्शाची तो उदोईते राम प्रकाशी कचा स्पर्श वर्षणाशी सहज समरशी श्रीराम.
पंचज्ञान इंद्रिय रामरूप झाले भरताच्या सानिध्यामध्ये. अशी भक्ती भरताना केलेली आहे.
रसना रातली आवडी घेता राम रसाची गोडी त्रिपुडी झाली देशोधडी रसना भूसंड
जिभेला भरताच्या भजनाची गोडी लागली, ती आपली चव काय ती विसरून गेली आणि भरताच्या भजनामध्ये गोडी सुद्धा रंग झाली.
रसाते. कर्मेंद्रियाची रीती सेविता श्रीरामचंद्र उडाली कर्माची कर्मगती स्वेच्छा वर्तते निष्काम.
भरताच्या भजनामध्ये पंचज्ञानी इंद्रिय तर रामरूप झाले, परंतु पंचकर्मीय सुद्धा रामरूप झाले आणि ते सर्व आपला वैर विसरून या ठिकाणी सत्संगतीमध्ये वागू लागले.
ऐसा भरत रामे कोंदला तो देशची राम झाला हनुमान अत्यंत सुखावला देखो लागला अपूर्व.
मारुतरायानं चमत्कार पाहिला भरताच्या सानिध्यामध्ये. अहो भरताची रामरूप अवस्था मारुतरायानं सर्व अंगाने चाकली आणि भरत या ठिकाणी आश्चर्यचकित, भरताची मूर्ती पाहिली, मारुतराय आश्चर्यचकित झाले. या ठिकाणी कोण आला असाल, असा कोण पुरुष असाल हा सद्भक्त ज्याच्यामुळे सगळे या पृथ्वी तलावरले सगळे भूत एकत्र नांदतात, वैर विसरले, अशी भक्ती कोणाची असेल? मारुतराय अचंबित झाले.
नगरा बाह्य आराम वृक्ष ध्वनी राम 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 रूप सकळ द्रुम प्लवंगम विस्मिता.
आश्चर्य वाटलं. अहो सगळ्या परिसरामध्ये झाडं झुडपं राम राम भजन करू लागले. मारुतराय चकित झाले, विस्मयापन्न झाले. कोण महात्मा असला पाहिजे या ठिकाणी, ही वृत्ती झालीच कशी? मारुतरायाला सुद्धा या ठिकाणी सर्व या ठिकाणी दृष्टीला राम दिसू लागला. असं भरताना भजन अविरत केलेलं आहे.
दिशा दुगदुगीती रामे तृणे राम नामे वायू गरजे राम नामे योग नामे कोंदले.
दिशेमध्ये राम राम आवाज घुमू लागला. सर्व चराचरामध्ये भक्तीचं महत्व या ठिकाणी वाढलेलं मारुतीनं पाहिलं. भरतमय अवस्था, भरताची राममय अवस्था पाहिली.
सत्संगे धरा सदर भूते वागविते निरंतर सांडून कठीणत्व प्रकार मृदू अरुवार स्वय झाले.
पहिला परिणाम सत्संगाचा झाला. अ सत्संगाचा सदर अ धर्तीवर परिणाम झाला आणि ती धरती मृदू आणि अनवा अरवार झाली.
होय.
आपलं सुद्धा तसंच आहे, हे कठीण शरीर आहे, परंतु संताचा उपदेश झाल्यानंतर कितीही वज्रासारखा देह असू द्या, त्याचा देह हा पाझरतो, माया उत्पन्न होते. अहो ती माया कशी? एकनाथ महाराज काशी यात्रा केली, परंतु सत्संगाचा परिणाम झाला, अहो गाढवाला सुद्धा पाणी पाजलं. हा सत्संगाचा परिणाम या सर्व भूतामध्ये भरताच्या मारुतरायाला दिसला.
सत्संगते ओलावले अते शांती धरेशी आली एकात्मता विस्तारली वर्तू लागले अविरुद्ध.
अहो नाथ महाराजांनी गोड वर्णन केलंय. सत्संगती ओलावली अतिशांती धरेशी आली, एकात्मता विस्तारली, वर्तू लागली या विरुद्ध. एकमेकाचे गुण सगळे सोडून दिले आणि एकात्मतेनं या ठिकाणी जसा पंढरीचा महिमा आहे, अहो कोणी कुठल्या कुळातला आहे याचा विचार नाही, फक्त माऊली हा, कारण असा हा महिमा आहे.
न पाहे याती कुळाचा विचार.
हे सत्संगतीमध्ये घडतंय.
सत्संगती झाली जीवाना विसरोनी अधोगमना ऐक्यव्रती सकळ जना अति स्वादना मधुरत्वे.
भरताच्या भक्तीचा पहिला परिणाम झाला पाण्यावर, कारण पाण्याचा गुण आहे उतारानं वाहणं, परंतु सत्संगती झाली जीवना विसरून या दोघ म्हणा ऐक्यवृत्ती सकळ जना सृष्टीचा असं वागू लागलं.
होय.
पाण्याचा गुण खाली वाहणं आहे, परंतु संगतीमध्ये आलं आणि ते पाणी वर जाऊ लागलं. ज्याप्रमाणे हे आपले नारळाचे दोन झाड आहेत, महाराज कुठून मी रामजी बाबाचा आश्रम मला घेतो, नारळाचं झाड राम लक्ष्मणासारखे दिसते.
हा.
एक एका झाडाला फळं किती लागलेत, अहो नारळाच्या झाडाला फळं लागण्याचा काहीतरी कल्पना असली पाहिजे. एका एका झाडावर चार चार क्विंटल फळं आहेत. हे संगतीचा परिणाम आहे. पाणी बुडामधून फळामध्ये जातंय, हे संगतीमुळे घडतंय, हे सत्संगतीमध्ये होतंय.
गाय देखोनी सज्जन निववी देवोनी जीवन व्याघ्र पापे म्हणून उपेक्षण न करीते.
सत्संगतीचा परिणाम पहा. भरताच्या आश्रमामध्ये गाय आली म्हणूनच तिला पाणी पाजवायचं, वाघ आला म्हणून तिला पाणी पाजवाय पाजू द्यायचं नाही. हे पाण्यामध्ये सुद्धा बदल झाला. पाणी कुठलाही द्वैत करत नाही, त्या पाण्याला कारण सत्संगतीचा परिणाम पाण्यावर झाला आणि पाणी कुठलाही भेद विसरलं, वाघ आला काय आणि कोण आला काय, सगळ्यांना समसमान भासू लागला.
गायीची तृष्णा होता सत्संगती आकर्षण दाग शक्ती स्वयं प्रकाश सर्वभूती त्रिजगती माझी विचार.
दुसरा भूत आहे अग्नी. अहो, अग्नीचा गुण आहे दाहकता, तिच्यामध्ये उष्णता आहे, परंतु ती कुठल्याही प्रकारचा आपला गुण टाकून दिला आणि भरताच्या संगतीमध्ये काय होतं आहे का पुढच्या ओळी?
ज्याने प्रकाशिले निजग्रही त्यासे प्रकाशा गुणे नाही पारका चोरू आल्या पाहे प्रकाश त्यास हे तैसाचे.
प्रकाशाचा गुण आहे सगळ्याला सारखा प्रकाश देणं, परंतु एखादा चोर आला तर ते बल्ब म्हणतंय का तू चोरी कराय का आला?
का घरच्या उजेडू करावा परावी अंधारू पाडावा हे नेनचिगा पांडवा दीपू जैसा.
हा, असा सत्संगतीचा परिणाम, असा सत्संगतीमध्ये त्या सूर्याच्या प्रकाशाला सुद्धा सत्संगती लागली आणि भजनामध्ये तो विसरून गेलेला आहे.
वायू सत्संगाला त्याला चंचलत्व आपुले विसरला योगीश्वरा भेटू आला निश्चळ झाला निजरूपे.
तिसरा भूत आहे वारा. वाऱ्याची शक्ती अफाट आहे. दीड महिना झाला वारं बघायला, सगळे आबाल वृद्ध शेतकरी या ठिकाणी सगळे गुंग करून टाकलेत वाऱ्यानं. प्रत्येक म्हणतंय वारं थांबलं पाहिजे, परंतु ते वारं सुद्धा भरताच्या सानिध्यामध्ये. अहो आता संताचा महिमा वारी परतल की वारं थांबणार आहे, हे संत सत्संगाचा महिमा आहे बघा.
होय हा हो.
अहो पाऊस पडणार आहे, घाबरू नका, संगती संताची आहे, वारं निश्चल झालं आणि योगेश्वराला भेटा गेलं.
विचले तरी सर्व देहे पर्यासक्त नवे काही सुवास दुर्वास नमने काही निशंक पाहे विचलता.
सत्संगतीमध्ये वाऱ्याला गुण लागला, कुठल्याही शरीरामधला दुर्गंध असू कुठला सुगंध असू ते भेद करत नाही. वारा जसा भेद करत नाही तशा भक्तिमय वातावरणामध्ये वारा विसरून गेला.
सत्संगाला दले आकाश खूप नेने पै कोणास विसरोनिया निरावकाश विरक्त उदास सर्वत्र वसे.
पाचवा भूत आकाश आहे. आकाशाची कल्पना केली नाही इतकं मोठं आकाश आहे. कारण भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विलियम्स आकाशात गेल्या, दीड वर्ष अडकल्या होत्या त्या.
हा
त्यांना कळालं आकाश किती मोठं आहे, त्यांनी जगाला दाखवलं आकाश किती मोठं आहे. अहो विमान दोन दोन हजार फूटवर जाते, इतकं आकाश मोठं आहे आणि ते आकाश कुणालाही वैर करत नाही, कुठेही खुपू देत नाही. असा सत्संगतीचा परिणाम आकाशावर झाला भरताच्या सानिध्यामध्ये.
आपुल्या निज शरीरे शीत उष्ण प्रजन्यधारी न लिंपे एकही विकारी सत्संग थोरे एवढे.
सत्संगामध्ये अहो या आकाशाच्या सानिध्यामध्ये तीन ऋतू समान होतात, परंतु कुणालाही विकार नाही, कोणी बिमार नाही, कोणी कुठलंही पाणी पिऊ द्या, कोणी काही करू द्या.
वा वा.
अहो, हे सत्संगतीचा परिणाम आहे असा आकाशाचा परिणाम आहे.
ऐसे नगरावगेची संत श्रीराम भजनी नित्यरत, धन्य भक्ती प्रतापे भरत सौभाग्यवंता नांदत.
असे भर भक्ती भरताना केली आणि त्याच्या नगर असं होतं, सौभाग्यवंत भरत त्या नगरीमध्ये नांदत होता. त्या सर्व गुणामध्ये मानवत्राया दृष्टीने पाहत होते.
कोणाही नाही दुर्दशा, कोणी नव्हती हीन मानसा, राम जय उल्हासा सावकाश
कुठल्याही माणसाला दुर्दशा नाही, कुणाच्या पैशात खिस कुणाच्या खिशात पैसा नाही अशी वृत्तीच नाही.
नांदसे.
सगळे गुण्या गोविंदानं सुखानं अगदी विकार रहित अवस्थेमध्ये सत्संगतीमध्ये भरताच्या वाढत होते.
उत्तीम एक मोरा करण्या क्षीराचे करेनाने, जैसे देणे जैसे घेणे कोणाही उणे असे ना.
एकच कथा होती, रामनामाच्या व्यतिरिक्त कुठलाही या ठिकाणी नाणं चालत नव्हतं.
वा.
राम घ्यावा आणि राम द्यावा अशी अवस्था भरताच्या नगरीत होती.
एकची वस्तू देता घेता एका बोलाचीच कथा, एका वातुनी सर्वता तुझी वार्ता असे ना.
दुसरी कुठलीही विकार रहित वार्ता नाही बरं का. राम राम सर्व या चराचरामध्ये रामाचं भजन भरताना केलं, मारुतरायानं पाहिलं.
दुजेपणे जे दलाल टकू पाय तत्काळ सर्वस्वे नेण्या नळवे पळ घेऊन सभा जात.
अहो, भरत नगरीमध्ये जर एखादा जर ठकवायला आला, तुझे जर तुझे पण करू लागला आणि तुझेपणाचा जर दलाल आला, त्याची वृत्ती माणसं इतके प्रबळ होते, त्याची वृत्ती छेदून टाकीत होते आणि त्याला या ठिकाणी नामहरण करीत होते. अशी भजनी
जेथे त्याची उडी पडे सर्वस्वेशी जीवित बुडे, काही उपाय न दलपडे पडे रोखड
दैताचा संचार झाल्यानंतर दैताची उडी जर पडली तर सर्वस्व नाहीस होत होतं.
अनर्थे.
असं भजन असं भरताना केलं, मारुतरायानं पाहिलं.
अंगळू मंगळू नंद भाषा सवे गणिवटू पाय गसा, प्राणी अनकळे सहसा दलालैसा द्वैताचा.
भरत नगरामध्ये कुठलीही भाषा आबाल वृद्धाला फसविण्याची चालत नव्हती. कोणी जर म्हणला अकरा बारा तर तिचं सर्व सर्वस्व नाहीच होत होतं. अशी भाषा दलालाची चालत नव्हती, दलालच नाहीसे झाले.
भरत नगरी लोका चतुरा, स्वयं उद्यमी एकांगवीर होता द्वैताचा संचार व्रती सत्वर छेदिते.
आ एकांगवीर होते भरताच्या नगरीमध्ये. अहो सत्संगतीमध्ये माणसं फार भलाढे होतात बरं का.
हो,
अशा भरत नगरीमध्ये एक एक एकांगवीर होते आणि ते सत्वर सगळ्याचा देताचा नाश करीत होती, अशी वृत्ती धारण झाली.
एक एक उद्यमाय साखळी सगळी आकाशात देताची देते कोण दशा राम प्रेषा विनटले.
आ भरत नगरीमध्ये देत राहिला नाही, सर्वांची दशा पालटून गेली, सगळी राममय अवस्था झाली.
आठवटिया चोबारे कथा कीर्तन चोपेरे गाथा राम कीर्ती गजरे अंबर धारे तुषारे.
भक्तीचा परिणाम झाला. ओट्या ओट्यावर कट्ट्या कट्ट्यावर रामाचं भजन चालू होतं. त्या भजनाचा परिणाम आकाशामध्ये अंबराला पाझर फुटला आणि या ठिकाणी रामनामाचा प्रजन्य वृष्टीचा प्रजन्य काळ सर्वांच्या अंगावर पडू लागला. असं भजन भक्तीमध्ये झालं.
आनंद भरताच्या मनी गेले शून्यत्व बुडवणे चैतन्य घन होणे निर्विकार जने सुस्थिर.
आ मारुतरायानं पाहिला भरत शून्यत्वात विलीन झाला होता. आ जिथं शून्य निर्माण झालं तिथलं कुठलाही विकल्प नाही, संकल्प विकल्प रहित ज्याचा देह धारण झाला त्याला देवाशिवाय आणि रामाशिवाय दुसरं कुठलंच गुण वर्णन नाही. असा शून्यत्वात बुडालेला भरत भक्तिमय राममय भक्तीमध्ये झालेला भरत मारुतरायानं पाहिला. मारुतराय काय करतात?
गरजता राम नामे कल्लोळे गगनावघेचे मोहरले मोक्ष फळे लकडोनी आले ऐक्य झाले हरिरंगे.
भरताच्या नगरीमध्ये सत्संगाच्या परिणामामुळं ऐक्यवृत्ती निर्माण झाली. गगनाला मोहर आला आणि मोहराचा परिणाम फळामध्ये मोक्षाचे फळ लागले. त्याच्यामुळं कुठलाही माणूस विकार रहित झाला. भजनाचा संत सत्संगतीचा परिणाम झाला, सर्वांनाच मोक्षाचे फळ आले. अशा भरताच्या भजनामध्ये मारुतरायानं सगळं पाहिलंय.
देखता नगर वृत्तांत कपी स्वानंदे डुलत पुढे देखिला भरत अति विस्मित स्वय झाला.
असा नगर वृत्तांत पाहिल्या मारुतराया या ठिकाणी चमत्कार त्या चमकले मारुतराया. अरे या ठिकाणी भरत पाहिला, परंतु भरत नसून कोण आहे ऐका.
ता जटाधारी वल्कलांबर तापस्वीशी म्हणवा राजीव लोचन साम सुंदर अति मनोहर साजीरा.
भरत होता नंदीग्रामामध्ये मारुतरायानं पाहिला राम आला. हो, राजीव लोचन श्याम सुंदर असं रूप भरताचं राममय अवस्थेचं मारुतरायाला दिसलं.
खान मान गुण लावण्य कळा विन्यास प्रसन्न वदन देखता कपी उद्विग्न रघुनंदन येथे का आला.
मारुतराय चमत्कारी झाले. मारुतरायानं भरताकडे पाहिलं, भरताची रामाची मूर्ती सारखी दिसत होती. राम या ठिकाणी का आले असतील? चमत्कारिक मारुतरायाला प्रश्न पडला की राम इथं का आला?
मनोमाया करुणी नमन परण पुरुषार्थी सुगुण काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझ आले.
प्रभू रामचंद्र समजून भरताला मनोमय नमस्कार केला मारुतरायानं आणि प्रतिप्रश्न केला, बाबा तुला इथं येण्यासाठी काय विघ्न आलं बरं, तू इथं का आलास? मारुतरायाला संकल्प विकल्पाचा भास झाला.
म्हणवी तोसी आत्मा राम दिससे दुःखाचा राम रणे सांडिला युद्ध धर्म परम अधर्म त्वा केला.
अरे रामा, तुम्ही स्वतःला आत्माराम समजता, परंतु तुमच्या मनामध्ये सगळं दुःख आहे. त्या ठिकाणी लक्ष्मण धारातीर्थी पडलेले, त्यांना रणामध्ये सोडलं आणि तुमचं काय काम आहे गटुडा का इथं? अहो इथं विठ्ठल आहे, घराकडं काही नाही बरं का, कारण ते सगळं सोडून तुम्ही या ठिकाणी का आला असं बोलू लागले.
वीर धीर परम उदार रण प्रवीण महाशूर पुराणे गर्जते अपार ते समग्र लटिके ते.
अरे रामा, सगळे चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण राम रण गंभीर आहे, रणयोद्धा आहे, ते सगळे तुमचं वर्णन करतात आणि या ठिकाणी तुम्ही पळून येण्याचं काय कारण आहे मला सांगा.
लटके तुझे कुळशीळ लटके तुझे व्रत सकाळ लटके तुझे प्रताप बळ लटकाचे केवळ पुरुषार्थ.
प्रभू मला हे सगळं तुमचं शीळ कूळ सगळं लटकं वाटतंय, तुमचा पुरुषार्थ सुद्धा लटका आहे, पळून आल्यामुळे बोलू लागले.
तुझ पुरुषत्वाची नाही गायत्री तुझी तुझ वाजी नाही नपुसका पाय वेश दोई लटकाचे.
अरे तुम्ही वेश धारण केलाय, तुम्ही पुरुष आहेत का नपुसक आहेत आम्हाला काय कळना, कारण रण सोडल्यानंतर माणसं बोलत असतात असं असं मारुतराय बोलू लागले.
लडके तुझे धरते कीर्ती लडके तुझे शौर्य शक्ती लडके तुझे स्थिती गती लटकाने से श्रीरामा.
अरे रण सोडल्यामुळं तुमचं सगळं हे लटकाय. रामाला.
बोलू लागले.
व्रताची वाढविली व्रता तुझे धर्म व्रता तुझे धर्माधर्म लघुतम व्रताचे.
सगळा प्रभू रामचंद्रा तुमचा हा सगळा अवतार माझ्या दृष्टीने लटका वाटतो.
जितुका पुरुषार्थ केला तितका वायाची वाढविला शास्त्र धर्मा बोलला विला रणी सांडिला सुमित्र.
अरे लक्ष्मण या ठिकाणी रणांगणामध्ये आहे तुमचा, तुम्ही ताटिका मारली, सुभाऊ मारला, शूर्पणखा मारली, अनेक पुरुषार्थ केले, अनेक प्रकारचे या ठिकाणी दंडक करण्यामध्ये सर्वांचा उद्धार केला. हे सगळं मला लटकं वाटतंय असं रामाला बोलू लागले.
विभीषण शरणांगत वानर सांडिले अनाथ सुग्रीव सांडिला तेथ रावणे घात करावया.
अरे प्रभू रामचंद्रा, बिभीषण शरणांगत आलेला आहे. रावणाला स्वतःचा राजा रावण भाऊ असताना त्याची साथ सोडली, तुमच्याशी शरणांगत आला. अहो तितकं जाऊ द्या, लक्ष्मण मूर्छित आहे आणि सीता अडकलेली आहे. हे सगळं असताना तुम्ही या ठिकाणी रणांगण सोडून येणार हे काय बरोबर नाही.
आम्ही एक एक गोळांगुळ गिळू शकू ब्रह्मांड गोळ कायसे रावणाचे बळ रणी सकळ जिंकावया.
मारोतराय मी म्हणले नाहीत, मारोतरायाची एकट्याची शक्ती सांगतो. अष्टदिक्पाळाचं बळ, अहो एका दिक्पाळाचं बळ तर हजार हत्तीचं मारोतरायाच्या करंगळीमध्ये अष्टदिक्पाळाचं बळ होतं. इतका बलिष्ठ असणारा मारोतराया परंतु सांगू लागला मी नाही, आम्ही आम्ही एक एक गोळांगुळ गिळू शके अवघे ब्रह्मांड गोळ. अहो इतकं आमचं बळ असताना रामा.